नमस्कार शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या ठळक बातम्या. तुम्ही जर चॅनलवरती फर्स्ट टाईम आलेला असाल आणि अशीच नवीन नवीन माहिती तुम्हाला बघायची असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या. उन्हाळा ठरणार खूपच तापदायक. MIDकडून एप्रिल ते जून दरम्यानचा हवामान अंदाज जाहीर. एप्रिल महिन्यामध्ये तीव्र उष्ण लाट शक्य. जागतिक भाजीपाला बियाणे बाजारात भारताचा दबदबा. पहिल्या 10 देशांत भारतीय कंपन्यांचा समावेश. भारतीय कंपन्यांची महत्त्वाची भूमिका. शून्य खर्चाच्या नैसर्गिक शेतीविषयी संभ्रम कायम. संस्थांच्या अभ्यासाचे निष्कर्ष परस्पर विरोधी. कारखान्यांना 25 लाख टनाचा साखर विक्री कोटा जाहीर. दरामध्ये विशेष वाढ नाहीच. उन्हाळ्यामध्ये मागणीत हळूहळू वाढ. संत्र्याच्या दराने गाठला 55 ते 60 हजारांचा टप्पा. जलपाईगुडीत वादामुळे 5 जणांचा मृत्यू, 100हून अधिक जखमी. मुख्यमंत्र्यांकडून मदतीची घोषणा. कृषी पतपुरवठ्याच्या वार्षिक नियोजन बैठकीबाबत संभ्रम. निवडणूक आयोगाचे मार्गदर्शन घेणार. शेती कर्ज वाटपाचे नियोजन सुरू. फेब्रुवारी अखेर 54,000 कोटींची वाटप. एक चौरस फूट सुद्धा FSI वापरलेला नाही, मुंबई बाजार समिती संचालकांचा दावा. द्राक्षाविषयी अफवा पसरवणाऱ्यांवर कारवाई करा, उत्पादक शेतकऱ्यांची पोलिसांकडे धाव. द्राक्ष उद्योगातील घटक सरसावले. उष्ण रात्रीचा इशारा कायम. राज्यात उष्ण आणि कोरड्या हवामानाचा अंदाज. उन्हाळा ठरणार खूपच तापदायक. शिरूरमध्ये उन्हाळा कांदा साठवणुकीला वेग. उत्पादकांना चांगल्या बाजारभावाची अपेक्षा. काढणीचे काम वेगाने सुरू. अमेरिकेतून मंचरला गायीसाठी चारा. जलदिनाच्या निमित्ताने वाशिष्ठी नदीचे पूजन. राज्यामध्ये 24,741 परसबागा विकसित. उत्कृष्ट परसबाग स्पर्धेचे परीक्षण मार्च अखेर पूर्ण. मृग बहारातील संत्र्याच्या दराला झळाळी. संत्रा हंगाम अंतिम टप्प्यात असल्याने वधारले दर. नगरला टोमॅटो कोबीची आवक कायम. सोलापूरमध्ये कोथिंबीर, मेथी, शेपूला उठाव, दरसुद्धा टिकून. शेती प्रश्नाभोवतीच फिरते निवडणूक. खानदेशातील शेतकऱ्यांचे केळी, कापसाबाबतचे प्रश्न शासनाकडून दुर्लक्षितच. 40% कापूस प्रक्रिया उद्योग बंद. सोन्याची दौड 70,000च्या दिशेने. एकाच दिवसात 900 रुपयांची वाढ. प्रति तोळा 69,400 रुपयांवर. चांदीत 500 रुपये वाढ. महिनाभरात सोने 6,300 रुपयांनी वधारले. महावितरणकडून दरवाढीचा शॉक. प्रति युनिट 15 ते 52% वाढ. घरगुती ग्राहकांसह शेतकऱ्यांना भुर्दंड. दुष्काळग्रस्त भागातील विद्यार्थ्यांना दिलासा. परीक्षा शुल्काच्या प्रतिपूर्तीसाठी निधीला मान्यता. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा.